उन्हाळा सुरू झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा कुल्फी खाण्याची इच्छा नक्कीच होत असेल, परंतु उन्हामुळे तुम्हाला बाहेर जाण्याचा कंटाळा आलेला असेल. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरी तयार केलेली पौष्टिक आणि कमी वेळामध्ये झटपट तयार होणारी कुल्फी नक्कीच तयार करून बघा. मुलांसाठी तुम्ही जर बाहेरचं गाडीवरचं खाणं टाळत असाल तर त्यांना अशा प्रकारे छान अशी पौष्टिक आणि हेल्दी कुल्फी नक्की तयार करून द्या. कुणी जर तुम्हाला म्हटलं तुम्ही केलेली कुल्फी खूपच छान आहे, आम्हाला खूप आवडली, तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आनंद होईल. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. कुल्फी तयार करण्यासाठी दीड लिटर क्रीम न काढलेलं फुल फॅटचं दूध गरम करायला ठेवलं आहे. हेल्दी आणि पौष्टिक कुल्फी आपण तयार करत आहे, त्यासाठी दहा ते पंधरा काजू, दहा ते पंधरा बदाम, गरजेनुसार केसर आणि एक लिटरसाठी तीन चमचे कस्टर्ड पावडरचा वापर करायचा आहे. तर दीड लिटरच्या प्रमाणामध्ये आपण कस्टर्ड पावडर पाच चमचे वापरलेली आहे. दूध गरम करण्यापूर्वी एक कप थंडगार दुधामध्ये कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्या. कस्टर्ड पावडर कधीही गरम दुधामध्ये मिक्स केली तर तिचे गोळे बनतात. काजू आणि बदाम खिसून घेण्यासाठी आपण खिसणीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे अशा प्रकारची खिसणी असेल तर शक्यतो तीच वापरावी, कारण त्यामुळे काजू आणि बदाम छान असे दाणेदार खिसले जातात. दुधामध्ये काजू बदामचे दाणे छान असे भिजून माव्याप्रमाणे मऊ होतात. दुधाला एक उकळी येताना आपण त्यामध्ये गरजेनुसार केसर वापरायची आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरावी किंवा स्किप करावी. केसरमुळे कुल्फीला छान रंगसुद्धा येतो आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. फुल फॅटचं दूध असेल तर दूध पटकन उकळून होतं आणि कुल्फीसुद्धा माव्याप्रमाणे तयार होते. दूध एखाद्या वेळेस पातळ असलं तर आपण त्याला व्यवस्थित आटवून घेतो, त्यावेळेस दूध कमी होतं आणि त्या प्रमाणानुसार कुल्फीच्या क्वांटिटी तयार होतात. कुल्फीसाठी आपण दीड लिटर दुधाचा वापर केलेला होता, त्यामधील पाव लिटर दूध उकळून झालेलं आहे. थंडगार एक कप दुधामध्ये कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतली. दीड लिटर दुधासाठी आपण तीनशे ग्रॅम साखरेचा वापर केलेला आहे. तर कुल्फीसाठी दूध कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर वापरावी. घरी कुल्फी तयार करताना अतिशय महत्त्वाचं म्हणजे डायबिटीस पेशंट असेल तर त्यांच्यासाठी आपण साखर स्किप करू शकतो किंवा मग साखर आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये आपण अगदी कमी जास्त वापरू शकतो. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये दूध उकळून घट्ट व्हायला सुरुवात होते. दूध उकळण्यासाठी शक्यतो जाड बुडाचा आणि पसरट भांड्याचा वापर करावा. म्हणजे तुम्ही एखादं काम करत असाल आणि गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवली तरी दूध एकसारखं उकळत असतं आणि उतू जात नाही. दूध घट्ट झालेलं आहे, त्यामध्ये साखर आणि खिसून घेतलेले ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कस्टर्ड पावडरचे दूध ज्या वेळेस कुल्फीच्या दुधामध्ये एकत्र करत असतो त्यावेळेस ते व्यवस्थित मिक्स करून टाकावं, म्हणजे घट्ट झालेली पावडरसुद्धा त्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होते.
गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून सर्व दूध व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आणि दूधसुद्धा घट्ट झालेलं आहे. कुल्फीसाठी दीड लिटर दूध तयार करून घेतलेले आहे. तर आपल्याला तीस मिनिट लागलेले आहेत. गॅस बंद करून दूध गार करून घ्यावं. कुल्फी तयार करण्यासाठी अशा प्रकारे जर्मनचं कुल्फी स्टँड आपण वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचं स्टँड नसेल तर तुम्ही पेपर कपचा वापर करावा. पेपर कपमध्ये सुद्धा छान अशा कुल्फ्या तयार होतात. किंवा मग तुमच्याकडे स्टीलचे लांब आणि उभे छोट्या आकाराचे ग्लास असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरले तरी हरकत नाही. अशा प्रकारे सर्व कुल्फी मोल्ड आपण भरून घेतलेले आहे. तयार केलेल्या कुल्फ्या आपण फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायच्या. चार ते पाच तासामध्ये कुल्फ्या छान तयार होतात. कुल्फी तयार झाल्यानंतर मोल्डमधून कुल्फी काढण्यासाठी ice cream स्टिक कुल्फीमध्ये व्यवस्थित पॅक करावी आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुल्फीचे मोल्ड पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घ्या, जेणेकरून कुल्फी मोल्डमधनं कुल्फी अगदी सहजरित्या निघून जाते. बघा, अशा प्रकारे छान अशी दाणेदार आणि मावेची कुल्फी तयार झालेली आहे. अगदी पौष्टिक आणि घरी केलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाला नक्कीच आवडेल. सहजरित्या कुणालाही तयार करता येणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.